नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EZONE Marathi Education चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील म्हणजेच भाषाभ्यास हा पाहणार आहोत. भाषाभ्यासमध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा पाहणार आहोत आपण. शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजे आपल्याला बोलताना वगैरे जास्त शब्द न बोलता आपण ते एका शब्दात एक वाक्य मांडू शकतो, असा जो आपला भाषाभ्यासमधील घटक आहे, जो की पाचवीपासून तर अगदी कॉलेजपर्यंत म्हणजे बारावीपर्यंत यावर कृती विचारल्या जातात. म्हणून चला आज आपण अगदी शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आणि या चॅनलवर आपल्याला अगदी पाचवीपासून तर बारावीपर्यंतचं मराठी आणि हिंदी भाषेचं संपूर्ण व्याकरण तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर तुम्हाला सर्व प्रॅक्टिस पेपर पाचवीपासून तर बारावीपर्यंतचे बोर्ड एक्झामचे दहावी आणि बारावीचे प्रॅक्टिस पेपरसुद्धा पाहायला मिळतील. चला पाहूया आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द. पारशी धर्माचे प्रार्थनास्थळ अग्यारी हे आहे पारशी धर्माचे प्रार्थनास्थळ, त्याला आपण फक्त अग्यारी एवढं म्हणू शकतो. हातशिलाई करताना सुई टोचू नये म्हणून बोटात घालावयाचे धातूचे टोपण, त्याला अंगुस्नान असं म्हणतात. त्यानंतर ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य. त्यानंतर सन्मानाने प्रथम केलेली पूजा म्हणजे अग्रपूजा असं म्हणता येतं, अग्रपूजा. त्यानंतर पुढचा सहावा आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, तिथी दिवस न ठरवता पाहुणा म्हणून अचानक आलेला, त्याला म्हणतात अतिथी. काय म्हणतात? अतिथी. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा आहे सातवा, विशिष्ट मर्यादा ओलांडून जाण्याचे केलेले गौ गैरकृत्य, त्याला अतिक्रमण असं म्हणतात. काय म्हणतात? अतिक्रमण.
ज्याची कशाशी तुलना करता येत येणार नाही असे अतुलनीय. काय येईल? अतुलनीय. खूप पाऊस पडणं त्याऐवजी आपण शब्द वापरू शकतो. काय झालं तर अतिवृष्टी झाली. काय झाली? अतिवृष्टी झाली. त्यानंतर पुढचं आहे पहा विद्यार्थी मित्रांनो दहावा, आकाशात प्रवास करणारा, त्याला म्हणतात अंतराळवीर. काय म्हणतात? अंतराळवीर. त्यानंतर पुढचा अकरा नंबरचा आहे पहा, ज्याचा थांग लागत नाही असे अथांग. काय येईल त्याचं? अथांग. ज्याचा सारखा ज्याच्यासारखा दुसरा कोणी नाही असा अद्वितीय किंवा अजोड असंही म्हटलं जातं त्याबद्दल. त्यानंतर ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा अजान बाहू. काय म्हणतात त्याला? अजान बाहू. विराजमान झालेला अधिष्ठित. काय म्हणतात? अधिष्ठित. त्यानंतर जारी केलेली सूचना अधिसूचना. त्यानंतर पूर्वी कधीही न पाहिलेले अधिष्ठीपूर्व असं म्हटलं जातं. खाली तोंड केलेला लज्जित खिन्न अशा माणसाबद्दल अधोमुख. काय म्हणतात? अधोमुख. नंतर जन्मलेला म्हणजे धाकटा भाऊ, त्याला अनुज म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अनुज. त्यानंतर मोफत अन्न मिळण्याचे ठिकाण अन्नछत्रालय किंवा अन्नछत्र असं म्हणतात. त्यानंतर मागून जन्मलेली बहीण तिला अनुजा असं म्हटलं जातं. जसं मागून जन्मलेला भाऊ त्याला आपण अनुज म्हणतो, तसं बहिणीला अनुजा असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो स्किप करू नका, चला पुढे पाहूया. केलेल्या कृत्याबद्दल वाटणारा पश्चाताप अनुताप म्हणतात त्याला, अनुताप. त्यानंतर वरच्या जातीचा पुरुष व खालच्या जातीची स्त्री यांचा विवाह अनुलोम विवाह असं म्हणतात. काय म्हणतात? अनुलोम विवाह. त्यानंतर अन्नदान करणारा अन्नदाता असं म्हटलं जातं. नेक्स्ट पहा, त्यानंतर ज्याला कशाची उपमा देता येत नाही असा अनुपम अनुपमेय. त्यानंतर पंचवीसावा आहे पुढचा पहा, ज्याचा आरंभ माहीत नाही असा अनादी, अनादी असं म्हटलं जातं. त्यानंतर अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. काय होते? अनपेक्षित. ज्याला आई वडील नाहीत असा अनाथ. ज्याची किंमत होऊ शकत नाही असा अनमोल. कोणत्याही पक्षात सामील न होणारा तो अपक्ष. निराधार मुलांचा सांभाळ करणारी संस्था अनाथ आश्रम, अनाथाश्रम. त्यानंतर एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे अन्योक्ती. काय म्हणतात? अन्योक्ती. त्यानंतर देवलोकातील स्त्रिया, त्यांना म्हटलं जातं अप्सरा. त्यांच्याबद्दल कोणता शब्द आहे? अप्सरा. त्यानंतर स्वतःचाच फायदा पाहणारा अप्पलपोटा. काय म्हणतात? अप्पलपोटा. त्यानंतर पूर्वी कधीही पडले नाही असे अपूर्व. त्यानंतर टाळता येणार नाही असे अपरिहार्य. त्यानंतर वस्तूच्या दाट सावलीभोवती असणारी धुसर छाया किंवा सावली, तिला अपछाया असं म्हणतात. काय म्हणतात? अपछाया. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पीठ आंबवून तव्यावर बनविलेले धिरडे, त्याला आंबोळी म्हणतात. काय म्हणतात? आंबोळी. हत्तीच्या पाठीवर बसण्यासाठी केलेली जागा, त्याला म्हणतात अंबारी. काय म्हणतात? अंबारी. हे लक्षात ठेवा. खिळे उपटण्याची पकड, त्याला अंबुर म्हणतात. काय म्हणतात? अंबुर. त्यानंतर लहानपणापासून म्हाताऱ्यापर्यंत, लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत, त्याला म्हणतात आबालवृद्ध. काय म्हणतात? आबालवृद्ध. <clears throat> त्यानंतर सुरक्षितेचे दिलेले वचन अभय. ज्याची कमतरता आहे असे अभाव. पूर्वी कधीही न घडलेले अभूतपूर्व. त्यानंतर जे प्रत्यक्षात नाही ते आहे असे वाटणं, त्याला म्हणतो आपण आभास होणं. ज्याला मरण नाही असा अमर. कमी वेळ टिकणारा अल्पजीवी. कमी आयुष्य असणारा अल्पसंतुष्ट. ज्याचा विसर पडणार नाही असा अविस्मरणीय. काय म्हणतात? अविस्मरणीय. शब्दांमधून ज्याचे वर्णन करता येत नाही असे अवर्णनीय. काय होतं? अवर्णनीय. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चला पुढे पाहूया. आणखी यासारखे भरपूर शब्द आहेत. कधीही नाश न पावणारे अविनाशी. ज्याचे ज्याने लग्न केले नाही असा ब्रह्मचारी. ज्याचा कधीही वाट येत नाही, वीट येत नाही असा, वीट येत नाही असा अवीट. काय? अवीट. एकाच वेळी अनेक अवधाने राखून काम करणारा अष्टावधानी. कोण आहे? अष्टावधानी. एकाच देवावर असलेली अविचल श्रद्धा अनन्य भक्ती.
ईश्वराची पूर्णपणे एकरूप होणे अद्वैत. आकाशातील ताऱ्यांचा पट्टा आकाशगंगा. कुस्ती खेळण्याची जागा आखाडा. काय म्हणतात त्याला? आखाडा. त्यानंतर सूचना न देता येणारा पाहुणा आगंतुक. जिवंत असेपर्यंत अजन्म, मरण येईपर्यंत आमरण. स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र त्याला म्हणतात आत्मवृत्त किंवा आत्मचरित्र. असे दोन ऑप्शन प्रश्न आहेत, म्हणजे दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही लिहू शकता. अगदी पूर्वीपासून राहणारे आदिवासी, पायापासून डोक्यापर्यंत आपाद मस्तक. देव आहे असे मानणारा आस्तिक आणि देव नाही असे मानणारा नास्तिक. राष्ट्राराष्ट्रातील संबंध असणारे आंतरराष्ट्रीय. मनाला आनंद देणारा असा आल्हाददायक. त्यानंतर मोठ्यांनी लहानांना दिलेली सदिच्छा म्हणजे आशीर्वाद. अल्कोहोल तयार करण्याचा कारखाना आसवनी. आणि अन्यायाने मिळवलेली संपत्ती आसुरी संपत्ती. रोपांची लागवड करण्यासाठी तयार केलेली जागा त्याला म्हणतात आवन. काय म्हणतात? आवन. त्यानंतर मरणाच्या दारात असलेला आसन्न मरण. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा, दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत म्हणजे त्याला म्हणतात आसेतू हिमाचल. काय म्हणतात? आसेतू हिमाचल. ज्याच्यापासून बोध घेता येईल अशी व्यक्ती तिला आपण काय म्हणतो? आदर्श व्यक्ती. काय म्हणतो? आदर्श व्यक्ती. जीवनाचे आवडते व प्रमुख ध्येय इति कर्तव्यता. काय म्हणतात? इति कर्तव्यता. यानंतर विद्यार्थी मित्रांनो चला पुढे पाहूया. शत्रूंची आपल्याला अनुकूल अशी कृती इष्टापती. सूर्याचे उत्तरेकडे जाणे त्याला म्हणतात उत्तरायण आणि सूर्याचे दक्षिणेकडे जाणे त्याला दक्षिणायन म्हणतात. शापापासून सुटका उशाप. जमिनीवर व पाण्यावर व दोन्ही ठिकाणी राहणारा प्राणी त्याला म्हणतात उभयचर प्राणी. कोणता म्हणतात? उभयचर प्राणी. चला पुढचा पाहू नेक्स्ट. आजारी माणसाच्या अंगावर आजाराला उतार पडावा म्हणून मंत्रोच्चार करीत पाणी शिंपडण्याचा विधी उदक शांती.
त्यानंतर शेतीची हद्द दाखवण्यासाठी घातलेला बांध त्याला म्हणतात उरोळी. मोठ्या शहराला लागून असलेले लहान नगर त्याला म्हणतात उपनगर. काय म्हणतात? उपनगर. त्यानंतर हळूहळू घडून येणारा बदल त्याला म्हणतात क्रांती. काय म्हणतात? क्रांती. त्यानंतर शिल्लक असलेले उर्वरित, उद्याला उद्याला येत आहे असा उदयोन्मुख, ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा उपकृत. काय म्हणतात? उपकृत. नदी जेथून वाहण्यास सुरू होते ते ठिकाण उगम. वाटेल तसा पैसा खर्च करणे उधळपट्टी. उद्योगात नेहमीच मग्न असणारा उद्यमशील. ज्याला घरदार नाही असा उपऱ्या किंवा बेघर. लोकांमध्ये मिळून मिसळून न राहणारा एकलकोंडा. स्वतः कष्ट न करता बसून खाणारा त्याला म्हणतात आईत खाऊ. महिन्याच्या प्रत्येक पक्षातील प्रतिपदे पासूनची अकरावी तिथी असते ती म्हणजे एकादशी. कोणती असते? एकादशी. नुकतीच बाळंत झालेल्या स्त्रीचं अंग त्याला म्हणतात ओली कूस. अतिवृष्टीने आलेला महापूर त्याला म्हणतात ओली आग. त्यानंतर हिरवे गवत किंवा वैरण ओली काडी. डोक्यावर किंवा पाठीवर ओझे वाहून नेणारा त्याला ओझेवाला किंवा हमाल असेही आपण म्हणतो. त्यानंतर शिष्टाचार म्हणून पाळावयाचं त्याला म्हणतात औपचारिकता. एखादा रोग कमी होण्यासाठी घेतलेल्या गोळ्या अथवा दवा त्याला औषधी असं म्हणतात. काय म्हणतात? औषधी. यानंतर पुढे नेक्स्ट पेजवर हे पहा, दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा कनवाळू. कलेची आवड असणारा कलासक्त कलाप्रेमी. कमळासारखे डोळे आहेत अशी कमलनयना किंवा कमलाक्षी असं पण म्हटलं जातं. इच्छिलेले पूर्ण करणारा तो कल्पवृक्ष. आपल्या कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्य परान्मुख असं म्हटलं जातं. ऐकताना कानाला गोड वाटणारा आवाज त्याला आपण म्हणतो कर्णमधुर. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ आणि केलेले उपकार विसरणारा कृतघ्न असे दोन शब्द आहेत. हे विरुद्धार्थीमध्ये सुद्धा कामी येतात. कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा कर्तव्य दक्ष. आणि अंधाऱ्या रात्रीचा पंधरवाडा त्याला कृष्ण पक्ष किंवा वद्य पक्ष असंही म्हटलं जातं. अंगात एखादी कला असणारा कलावंत किंवा कलाकार.
कष्टाने मिळणारी गोष्ट कष्टसाध्य. भाकरी करण्याचे लाकडी पसरट पात्र त्याला काटवट किंवा काथवट असं पण म्हणतात. हाताची सांकेतिक किंवा खानाखुणांची जी भाषा असते तिला काय म्हणतात तर करपल्लवी. काय म्हणतात? करपल्लवी. कार्य करण्यास सक्षम असलेला कार्यक्षम. कामामध्ये टाळाटाळ करणारा कामचुकार. कामात तत्पर असलेला कार्यतत्पर. कार्यात घडून गेलेला कार्यमग्न किंवा कार्यरत. इच्छित वस्तू देणारी काल्पनिक गाय कामधेनू म्हणतात तिला. कोणत्याही क्षेत्रामध्ये अचानक होणारा मोठा बदल क्रांती. काय म्हणतात त्याला? क्रांती. कविता गाऊन दाखवणारी काव्यगायिका. त्यानंतर खोटी तक्रार करणारा कांगावाखोर. त्यानंतर हिताची गुप्त गोष्ट कानगोष्ट किंवा हितगुज. आणि कुटुंबाच्या पारंपरिक धार्मिक प्रथा व परंपरा त्याला कुलाचार म्हणतात. काय म्हणतात? कुलाचार. कुंजात विहार करणारा कुंजविहारी आणि मडकी तयार करणारा कुंभार. त्यानंतर नेक्स्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, कथा लिहिणारा कथा लेखक, कथाकार पण म्हणतात त्याला. धान्य किंवा तशा वस्तू साठवण्याची जागा तिला कोठार म्हणतात. काय म्हणतात? कोठार. मनातल्या मनात होणारा त्रास त्याला कोंडमारा म्हणतात. ज्याच्याकडे अनेक कोटी रुपये आहेत असा त्याला कोट्याधीश म्हणतात. त्यानंतर किल्ल्याभोवती खणलेला पाण्याचा कालवा त्याला खंदक म्हणतात. आणि आकाश गमन करणारा त्याला खग किंवा पक्षी असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण काय केलंय, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. हा आजचा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिला. यामध्ये एक लक्षात घ्यायचं की अगदी N M M S exam असेल किंवा तुमची नवोदय एक्झाम असेल किंवा शिष्यवृत्ती स्कॉलरशिप चौथी, सातवी, पाचवी, आठवी या सर्व परीक्षांसाठी, तसेच पाचवी ते बारावीपर्यंतच्या मराठी भाषेच्या कृती अभ्यासक्रमावर आधारित असा हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर होता. तर अगदी आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल.